नमस्कार. आज आपण बघतोय की ज्या 8 ते 15 दिवसापूर्वी या हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालं. आज आपण गुलाबराव रामराव कुलदर्गे यांच्या राहणार कर्दडी यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. यांचं अक्षरशः आपण बघतोय या सोयाबीनचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज हे हातातोंडाशी आलेला घास माझ्या शेतकऱ्याचा हा या नैसर्गिक आपत्तीने हिरावून घेतलेला आहे. आज या शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले. बघा बघा तुम्ही, मी या शासनकर्त्यांना हे दाखवतो की या 15 दिवसापूर्वी आपले माननीय कृषी मंत्री या जिल्ह्यामध्ये येऊन गेले. त्यावेळेस त्यांनी सरसकट आम्ही शेतकऱ्याचे पंचनामे न करता मोठ्या प्रमाणात या आपल्या शेतकरी बांधवांना मदत करू असं आश्वासन देऊन ते निघून गेले. आज 15 ते 20 दिवस झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणात कालखंड गेल्यानंतरही आजही शेतकऱ्यांना एक रुपयाही या पीक विम्याचा मिळाला नाही. जर हे पीक विमा जर विम्याचा विषय असेल, ज्यावेळेस ह्या कंपन्या मोठ्या मोठ्या या शेतकऱ्याच्या जोरावर आणि या शासनाच्या जोरावर मोठमोठ्या होत आहे, जर हीच विमा जर एखाद्या राजकीय लोकाचा हात जर मुरगाळला असता का बोट मुरगाळला असतं तर या विम्यावाल्याने या राजकीय लोकायला लाखो रुपये या नुकसान दिलं असतं. पण माझ्या शेतकऱ्याचं लाखोचं नुकसान झालं आहे, पण या शेतकऱ्यासाठी कुठलाही विमाधारक का ही कंपनी समोर येऊन मदत करत नाही. फक्त पोकळ आश्वासन देऊन म्हणतात शेतकऱ्याला आम्ही असं मदत करू, तशी मदत करू, पण आज एक रुपयाची सुद्धा मदत झाली का तुम्हाला?
नाही, नाही, आमचं सगळं गेलं बाबा.
सगळं.
काहीच नाही सर, आमचा पुरा पंचनामे करून नाही
खर्च फिटत नाही हो, खर्च फिटत नाही.
आज या शेतकऱ्याची दशा बघा.
खर्च फिटत नाही.
आज विम्यावाल्या कंपन्या, एकही विम्यावाली कंपनी आली नाही की या शासनानं कोणाला पाठवलं नाही. ह्याच कंपन्याचं जर राजकीय लोकांचा एखादा अंगुठा मोडला असता का बोट करंगळी तुटली असती तर या लाखो रुपये या विमा कंपन्याने या राजकीय लोकांना दिले असते. पण माझ्या शेतकऱ्याचं मोठं एवढं आर्थिक नुकसान बघा, हे क्षेत्र दाखवा त्यांचं, हे बघा एवढं मोठं सगळं क्षेत्र.
सगळं शिवार पाहायचा, कोणतंही शेत पाहायचं.
बघा, आज या वर्षभर यांचा घर खर्च कसा चालेल, लेकराचं शिक्षण, पोराचं शिक्षण, दवाखान्याचा खर्च कसा चालेल, येणारे सण हे लोक कसे साजरे करू शकतील? अरे हे सरकार आपले जे छत्रपती शिवाजी महाराजाचं, हे लोक म्हणतात की जे छत्रपती शिवाजी महाराजाचं जे राजकीय वर्चस्व तसं जरी असलं तरी चांगलं झालं असतं, पण आता हे फक्त आपले स्वतःचे घर भरून आणि पोकळ आश्वासन देऊन जाते. आज आपण बघतोय कृषी मंत्री येऊन जवळपास 15 दिवस होऊन गेले. या भागात आले होते कृषी मंत्री?
ते आम्हाला विचारलं, वावरत नाही आले, पंचनामा नाही केला काय?
पंचनामा आले नाही, कुठले अधिकारी आले नाही, कुठले महसूल खात्याचे लोक आले नाही, कुठलेही लोक नाही. तर आज आमची या हिंगोली जिल्ह्याच्या प्रत्येक शेतामध्ये जाऊन या शेतकऱ्याच्या व्यथा आणि दशा आम्ही या मुख्यमंत्र्याकडे जाऊन त्या ठिकाणी अक्षरशः त्यांनी लवकरात लवकर जर मदत नाही केली तर आम्ही मुंबईला जाऊन, विधिमंडळासमोर जाऊन, मंत्रालयासमोर जाऊन हे शेतकऱ्याचं पूर्ण लोक हे घेऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. माझा बळीराजा वाचला तर हा भारत देश वाचेल. जय जवान, जय किसान. धन्यवाद.